IT returns भरण्याची शेवटची मुदत 31 डिसेंबरपर्यंत देण्यात आली आहे. या संदर्भानुसार कायद्याच्याच चौकटीत राहून IT return भरताना अधिकाधिक बचत कशी करायची, त्यासाठी आयकर कायद्यात कोणकोणत्या तरतुदी आहेत जाणून घेऊयात आजच्या LetsUpp विषय सोपाच्या माध्यमातून. आयकर कायदा 1961च्या कलम 80C अंतर्गत एका वर्षात 1.5 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक किंवा खर्च करून कर वाचवता येतो. यात PPF, Employees Provident Fund, LIC, mutual funds, राष्ट्रीय पेन्शन योजना आणि इतर पेन्शन योजनांमध्ये केलेल्या गुंतवणुकीचा समावेश होतो. तसेच गृहकर्जाचे व्याज भरल्यास तुम्हाला 2 लाख रुपयेपर्यंत करात सूट मिळू शकते. याशिवाय कलम 80G अंतर्गत चॅरिटी देणग्यांवर देखील 100% कर कपात मिळू शकते. तसेच शैक्षणिक कर्जाच्या व्याजाच्या परतफेडीवर संपूर्ण कर सूट उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त वैयक्तिक खर्चावर कलम 80DD अंतर्गत आश्रित आणि अपंग व्यक्तीसाठी केलेल्या वैद्यकीय खर्चावर तुम्हाला सूट मिळते. यात तुमच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींमध्ये जोडीदार, मुले, पालक, भाऊ आणि बहिणींचा समावेश होतो. याशिवाय किमान 40% किंवा त्याहून अधिक अपंगत्व असलेल्या व्यक्तींना देखील आयकरामध्ये सूट मिळते. तर अशा रीतीने IT returns भरताना तुम्ही अधिकाधिक बचत करू शकता.